L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
मंचर नगरपंचायतची निवडणूक पुढ्यात आहे. माझ्यासोबत काही मतदार आहे आणि मी मतदार बोलतोय हा आपला एल डी टी व्ही मराठीचा स्पेशल कार्यक्रम आहे. या कार्यक्रमांतर्गत तुमचं मनापासून स्वागत. काय वाटतं इथे पक्ष पाहून मतदान होईल, व्यक्ती पाहून होईल की त्यांनी केलेली विकास कामं पाहून मतदान होईल, काय वाटतं?
व्यक्ती पाहून आणि त्यांनी केलेले विकास कामं याच्यानुसारच ठरू शकतं तसं.
इथं आता आधी ग्रामपंचायत होती, कोणाचं प्राबल्य जास्त होतं काय?
आता तसं सर्वांचंच कार्य आहे तसं चांगलं.
हां हां हां
आता नाव घेणं पण तसं उचित नाही आहे सर.
हां हां पण काय वाटतं, कोणता उमेदवार असावा की जेणेकरून त्यांनी या शहराचा विकास किंवा जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, काय वाटतं?
आता तसं तर नाही सांगू शकत, पण बऱ्यापैकी आता सर्वच जण विकास करतात, सगळेजण पुढाकार पण घेतात, कामही करतात, सर्वांचंच आहे.
हां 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 हां
त्याच्यामुळे आता नक्की कोण ज्या हे येईल त्याचं काय तसं काही सांगू शकत.
निवडणूक अशी सहजासहजी होईल की लय अटीतटीची होईल, कारण पहिल्यांदाच नगरपंचायत आहे आणि नगराध्यक्ष म्हणून महिला निवडून येणार आहे,
हां, महिला पण येऊ शकते आणि अटीतटीची होऊ शकते. सहजासहजी मला नाही वाटत होईल म्हणून.
म्हणजे कोणी जरी आला तरी असंच विजय सहज सोपा नाही, अटीतटीचीच होणार आहे.
सोपं नाही.
काय काय प्रश्न प्रलंबित आहेत आपल्या मंचर शहरामध्ये?
तसे भरपूर आता विकास कामं तर होतातच, पण अजूनही समजा गावातली गटार वगैरे असतील किंवा आजूबाजूला इकडचे म्हणजे बऱ्यापैकी असे हे झालं पाहिजे, म्हणजे असं विकास अजूनही झाला पाहिजे.
हम्म अजूनही झाला पाहिजे.
हां हां
आतापर्यंत काय काय मोठी कामं झालेली आहेत मंचर शहरामध्ये? म्हणजे रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, येथील गटारचे की नालेचा प्रश्न असेल किंवा इथले स्वच्छतेचा प्रश्न असेल, असे मोठे मोठी जी काही कामं आहेत ती झालीत की प्रलंबित आहेत काय?
हां ती आता तसं आहे, पाण्याचे प्रश्न बऱ्यापैकी म्हणजे आता पाण्याची टाकी पण भरपूर मोठी झालेली आहे. तिथे पूर्वी पाऊस जर झाला तर पाणी गढूळ यायचं पावसाळ्यात ग्रामपंचायतचं, आणि आता त्याचं तिथं त्यांनी ते फिल्टर वगैरे बसून म्हणजे तसं बऱ्यापैकी पाण्याचं पण प्रश्न आणि बाकीचे पण बऱ्यापैकी असं झालेले आहे. आणि त्याच्या पुढे पण स्वच्छता अजून एवढी तर नाही आहे, पण स्वच्छता अजून पण याच्यापेक्षा व्यवस्थित व्हावी अशी अपेक्षा आहे.
खरं तर स्वच्छता देखील या ठिकाणी असली पाहिजे. पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. रस्ते
हां, रस्ते पण आता बऱ्यापैकी झालेले आहेत. जे आतले जे आतले जे कॉन्क्रिटीकरण आहे ना बऱ्यापैकी झालेले आहे. समजा कुठे थोडंफार राहिलं असेल आणि गावाच्या बाहेर थोडंसं जर राहिलं असेल तर ते पण त्यांनी करावं, त्याचा विकास करावा असं वाटतं.
आता इथं मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये तर वळसे पाटलांची राष्ट्रवादी आहे, आढळराव दादा पण सोबत आहेत, दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गट पण आहे.
अ, मशाल, शिवसेना, ठाकरे गट पण आहे. भारतीय जनता पक्षाची सुद्धा या ठिकाणी उमेदवार राहण्याची शक्यता नाकारता येत नाही, तयारीमध्ये आहेत. तर कोणाची सत्ता येईल इथं मंचर नगरपंचायतीवरती?
आता तसं कसं आहे, शेवटी हे राजकारण आहे, <laughs> सांगू शकत नाही आता जनतेचा कल कुणाकडं कसा होईल आणि शेवटी ज्याचं कर्तृत्व कसं आहे त्याच्यानुसारच ते होऊ शकतं. तसं तर काय आता असं सांगू शकत नाही का बा ह्या पक्षाचा येईल त्या पक्षाचा येईल तसं. आणि शेवटी कसं आहे, पक्ष हा थोडासा बाजूला राहील, पण एक माणूस व्यक्ती म्हणून थोडंसं कामं होऊ शकतील त्याच्यामध्ये.
तुमचा प्रभाग कितवा आहे? प्रभाग क्रमांक किती?
आमचा चार आहे, चार.
चार. अ, त्या चार प्रभाग क्रमांकामध्ये कोणत्या कोणत्या, आपल्याला पक्षाचं काही घेणं देणं नाही, काही नाही, पण अ, कोणते असे जे उमेदवार असतील ना काय चर्चेत त्यांची नावं आहेत की हा उभा राहणार आहे, तो उभा राहणार आहे नगराध्यक्ष पदासाठी, किंवा महिला असतील, महिलांची नावं चर्चेत?
तर आमच्या म आमच्या या च चर्चेतून म्हणजे आजच मी चर्चा केली, एक ज्योती थोरात म्हणून आहे, ज्योती दिलीप थोरात, आणि दुसरा एक मग ते अजून तसं काही नाही आहे, हां डिक्लेअर नाही आहे.
हां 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 त्यांचा पक्ष कोणता? म्हणजे हां, डिक्लेअर नाही.
आणि दुसरं एक अवधूत शेटे म्हणून आहे आणि दुसरा एक भास्कर लोंढे गुरुजी, म्हणजे अशी थोडीशी नावं आहे.
हां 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 हां
पण त्याच्यातून आता डिक्लेअर कोण होईल काय आता हे उद्याच्या दहा तारखेनंतरच कळेल.
हां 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 म्हणजे अ, राष्ट्र शिवसेना शिंदे गटाकडून अ, जवळपास अ, दत्ताभाऊ गांजाळे, जे की माजी सरपंच आहेत, त्यांच्या पत्नी राजेश चिताई दत्ताभाऊ गांजाळे अ, यांचं नाव अ, बऱ्यापैकी चर्चेत आहे. राष्ट्रवादीकडूनही मला वाटतं बाणखेले ताई म्हणून आहेत.
नाही, राष्ट्र आत्ता मी तुम्हाला जी नावं सांगितली ना हे राष्ट्रवादीकडूनच आहेत.
हां
हां, आणि आत्ता तुम्ही म्हटले बा दत्ताभाऊंची मंडळी आणि परत आमच्याच रोडला विकास जाधव म्हणून पण आहेत, तर ते पण सेनेच्यातर्फे त्यांना कदाचित पक्षाकडून तिकीट मिळालेले असं एक अंदाज आहे.
खरं तर खूप अ, चांगल्या पद्धतीने हे जे मंचर शहरातले मतदार आहेत आपल्या भावना व्यक्त करतायत. अ, मंचर शहरामध्ये विकास कामं झालेली आहेत त्याच्याबद्दल बोलतायत, ज्या गोष्टी प्रलंबित आहेत त्या होण्यासाठी आपलं मत या ठिकाणी व्यक्त करतायत. खरं तर दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला म्हणजे तीन डिसेंबरला निकालसुद्धा येणार आहे. त्यावेळेसच आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरेल की इथे बाजी कुणी मारलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गोलपसह मी Laxman Datkhele, L D T V Marathi, Manchar.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.